श्री स्वामी समर्थ. चला, आज भावडी येथील जागृत देवस्थान मुंजोबा मंदिरात जाऊन माहिती घेऊया. खेड तालुक्यातील पुणे जिल्ह्यात असणारे पुणे नाशिक रोडवर पेठ फाट्यापासून भावडी गावात जायचे. या ठिकाणी गेल्यावर समोर मुंजोबाचे मंदिर आहे. बाजूलाच औदुंबर वृक्ष व पिंपळ आहे. मंदिरातील मुंजोबाची मूर्ती म्हणजे साक्षात अश्वत्थ नारायण, नारायणाचा अवतार, ज्यामध्ये देवराज इंद्र, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास आहे. असे हे अतिशय जागृत देवस्थान आहे आणि अतिशय कडकसुद्धा. महिलांना गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही. पितृदोष, भूत, खैस, ब्रह्मसंबंध व पत्रिकेतील असणारे काही दोष निवारण करण्यासाठी शनिवार आणि मंगळवार येथे संकल्पपूर्वक अभिषेक करतात. ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा.